नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जिल्हा परिषदेतील नवीन आलेल्या सर्व अपडेट आहोत. यामध्ये कोकण विभागातील रायगड जिल्हा परिषदेमध्ये आरोग्यसेवक महिला यांची तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता. तसेच आरोग्यसेवक महिला यांचे शेवटच्या टप्प्यातील डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता रायगड जिल्हा परिषदेतील आरोग्य विभाग या ठिकाणी आरोग्यसेवक महिलांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची माहिती आपल्याला आपल्याच चॅनलवरील प्रेक्षकांकडून माहीत होत आहे. त्यामुळे ही जी माहिती आहे ती वेबसाईटला प्रसिद्ध केली जात नसल्यामुळे ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची माहिती आपल्यापर्यंत उशिरा पोहोचत आहे. तसेच यापुढील माहिती ही रत्नागिरी जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक महिला यांची दोन टप्प्यात कागदपत्रे व दोन साक्षांकित प्रती सह पडताळणी होणार आहे. ही दिनांक पाच ऑगस्ट रोजी निकाल यादीतील अंक क्रमांक एक ते पंच्याहत्तर महिला उमेदवारांची, तसेच दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अंक क्रमांक शहात्तर ते एकशे एक या महिला उमेदवारांची सकाळी ठीक दहा वाजता लोकनेते शामराव पेजे सभागृह, जिल्हा परिषद रत्नागिरी येथे कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहायचे. तर यापुढील अपडेट ही पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्हा परिषदेतील औषध निर्माण अधिकारी दिव्यांग यांची निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तसेच आरोग्यसेवक महिला यांची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी या ठिकाणी आपण पाहू शकता. उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी होणार आहे, पण याची डेट या ठिकाणी दिलेली नाहीये. ज्या उमेदवारांनी डेट मिळाली असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगू शकता. तर यापुढील अपडेट ही सांगली जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के यांचा सर्वसाधारण गुणवत्ता निकाल जाहीर झालेला आहे. तर यापुढील माहिती ही सोलापूर जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या संवर्गाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. तसेच आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाची तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेले आहे. आणि मित्रांनो, आणखीन एक सोलापूर भरतीची ट्विस्ट म्हणजे आरोग्यसेवक महिलांचे आपण या वेबसाईटला कागदपत्रे पडताळणीची माहिती पाहिलेली नाहीये, पण आपण ही माहिती आपल्या चॅनलच्या प्रेक्षिका कदम मॅडमनी ही माहिती पाठवली आहे, त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार. तसेच ही संपूर्ण माहिती पाहू शकता. यामध्ये गुणवत्ता यादीतील पात्र ठरलेल्या महिला उमेदवारांची शैक्षणिक कागदपत्रे व इतर माहितीसह आवश्यक प्रतीसह दोन संच दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जिल्हा प्रशिक्षण केंद्र, जिल्हा परिषद सोलापूर या ठिकाणी करण्यात येणार आहे व गैरहजर राहिल्यास उमेदवारांची निवड प्रक्रिया यादीत संबंधात कोणताही दावा करता येणार नाहीये. तसेच यामध्ये आपण या ठिकाणी शेवटी पाहू शकता, जी की अत्यंत महत्त्वाची आहे. या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व वरील या यादीमध्ये आपले नाव आले म्हणजे आपली निवड झाली किंवा प्रतीक्षा यादी संदर्भात कोणताही दावा दाखल करता येणार नाही याची नोंद घ्यावी. तर या ठिकाणी आरोग्य सेवकाचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लवकरच पूर्ण होईल, यासाठी महिला उमेदवारांनी डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहेत. तर यापुढील माहिती ही कोल्हापूर जिल्हा परिषदेतील बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंता स्थापत्य यांची अंतिम निवड यादी, तसेच आरोग्यसेवक पन्नास टक्के उमेदवारांची या ठिकाणी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. तसेच यापुढील माहिती ही मराठवाडा विभागातील जालना जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची सर्वसाधारण गुणवत्ता यादीचा निकाल लागलेला आहे. तसेच औषध निर्माण अधिकारी या संवर्गाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे.
तर यापुढील माहिती ही परभणी जिल्हा परिषदेमध्ये आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. तसेच या आरोग्यसेवक महिला यांचे या ठिकाणी लवकरच कागदपत्रे पडताळणी होणार आहे. तर यापुढील माहिती ही लातूर जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची गुणानुक्रमे मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच यापुढील माहिती ही धाराशिव जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर यापुढील अपडेट आपण अमरावती विभागातील बुलढाणा जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची मेरिट लिस्ट प्रसिद्ध झालेली आहे. तर यापुढील माहिती ही नागपूर विभागातील वर्धा जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आरोग्यसेवक महिला यांचे या उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी झाली आहे. तसेच यापुढील माहिती ही नागपूर जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. तसेच आरोग्यसेवक महिलांचे महिला या संवर्गातील मूळ कागदपत्र तपासणी करता पात्र ठरलेल्या उमेदवारांनी आबासाहेब खेडकर सभागृह परिषद नागपूर येथे निकाल यादीतील अंक क्रमांकानुसार एक ते नव्वद गुणवत्ता यादीतील पात्रांनी दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी दहा वाजता, तसेच यादीतील अंक क्रमांक एक्क्याण्णव ते एकशे ऐंशी या उमेदवारांनी दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी दहा वाजता आणि निकाल यादीतील अंक क्रमांक एकशे एक्क्याऐंशी ते दोनशे सत्तर गुणवत्ता यादीतील उमेदवारांनी दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी दहा वाजता आणि अंक क्रमांक दोनशे एकाहत्तर ते तीनशे चौसष्ट गुणवत्ता यादीत महिला उमेदवारांनी दहा ऑगस्ट रोजी ठीक सकाळी दहा वाजता वरील ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तर यापुढील माहिती ही भंडारा जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे व या ठिकाणी आरोग्यसेवक महिला उमेदवारांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन झालेली आहे. जे उमेदवारांची कागदपत्रे पडताळणीसाठी गैरहजर होते त्या उमेदवारांना परत एक संधी दिली जाऊ शकते. त्यासाठी मित्रांनो, आपण दररोज किमान एकदा किंवा शक्य नसेल रात्री झोपताना आपण दिलेला मेल I D तपासत जा, कारण कागदपत्रे पडताळणी व त्यापुढील सर्व माहिती ईमेलवर वारंवार दिली जाते. तसेच पेसा क्षेत्रातील आरोग्यसेवक पुरुष व महिला उमेदवारांचे निकाल या महिन्याच्या शेवटपर्यंत सर्व जिल्हा परिषदेत प्रसिद्ध होण्याची दाट शक्यता आहे, कारण आचारसंहितेपूर्वी ही जिल्हा परिषद भरती झटपट पूर्ण करण्याच्या सूचना ग्रामविकास विभागाने दिलेल्या आहेत अशी माहिती आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण सतर्क राहा व आपले मेल I D दररोज चेक करा. तसेच याची माहिती आपण आपल्या चॅनलवर वारंवार देणार आहोत, कोणत्या जिल्ह्यात काय अपडेट येणार आहे याची. ज्या जिल्ह्यातील डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन याचा ईमेल ज्या उमेदवारांना आला असेल त्यांनी आम्हाला या ठिकाणी खालील दिलेल्या नंबरवर शेअर करू शकता व या उमेदवारांची माहिती आम्ही त्यांच्या इच्छेनुसार प्रसिद्ध करणार आहोत. तर मित्रांनो, ही होती आजपर्यंत आलेली जिल्हा परिषदेतील अपडेट होती. इतर जिल्हा परिषदेच्या उर्वरित अपडेट मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा व जिल्हा परिषदेच्या पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.